नमस्कार मित्रांनो, शेतकरी म्हणलं का शेकडो अडचणी त्याच्यासमोर असतात आणि त्यातलीच महत्त्वाची अडचण ती म्हणजे शेतरस्ता. तर मित्रांनो, रस्त्यामुळे बऱ्याच जणांचे भांडणं झाले, कोर्ट कचेऱ्या झाल्या, काहींनी जमिनी विकल्या, काहींच्या पडीत पाडल्या आणि बऱ्याच साऱ्या अडचणी या शेतरस्त्यामुळं आल्या. मात्र मित्रांनो, आता याबद्दल एक नवीन अपडेट आलेलं आहे. तर मित्रांनो, नवीन महसूल मंत्री, आपले राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माध्यमातून एक बैठक 2 दिवसापूर्वी पार पडली आणि त्या बैठकीच्या माध्यमातून शेतकऱ्यांवर अशा काही अडवलेल्या शेतरस्ते असतील त्या शेतकऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे एक निर्देश महसूल अधिकाऱ्यांना देण्यात आले, महसूल अधिकाऱ्यांना या सूचना देण्यात आलेल्या आहे. तर मित्रांनो, हे जे ब्लॉक झालेले रस्ते मोकळे करण्यासाठी एक शासन मोठ्या प्रमाणे प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहे. बऱ्याच प्रतिनिधींच्या माध्यमातून देखील या अवस्थेला आवाज उठवण्याचा प्रयत्न करत आहे आणि याच्या माध्यमातून एक आता शेतीचा शेतपानत रस्ते असेल, शिवपानत रस्ते असेल, याचा मार्ग आता मोकळा होणार आहे. तर मित्रांनो, हे एक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक अपडेट आहे. तर मित्रांनो, नक्कीच याचा फायदा शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर एक छोटंसं अपडेट होतं मित्रांनो, आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलवर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर जर नवीन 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 असाल तर आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. इथंच थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.